सरांगे पाटलांची यासाठी चौकशी करण्याची मागणी महाराष्ट्रातल्या काय आमदार मोह यांनी केली तुम्ही दिलेलं दहा टक्के वेगळं आरक्षण नाकारून ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण द्या सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करा या मागणीवरती सरांगे पाटील आजही ठाम आहेत मुख्यमंत्री साहेब म्हणून दरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा पण माझा मराठा बांधव अंतर्वली सराठी मध्ये शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत असताना आमच्या माय माऊलीवरती लाठीचार्ज करण्याचा आदेश नेमका कुणी दिला याची सुद्धा एसआयटी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब म्हणून दरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा पण सिंचन घोटाळ्याचा आरोप ज्या अजितदादांवरती भाजपवाल्यांनी केला आज त्यांच्यात मांडेला मांडी लावून बसत असताना सिंचन घोटा कुठल्या खड्ड्यात गाडला गेला तुमच्या दादा पवारांची सुद्धा एकदा एसआयडी या चौकशी करा मुख्यमंत्री साहेब म्हणून पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा पण समृद्धी महामार्गाच्या कामात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोपांनी केलाय समृद्धी महामार्गाच्या कामात खरच काही घोटाळा झालाय का याची एखाद्या दिवशी एसआयटी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब म्हणून धरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा पण पन्नास खोके एकदम ओके म्हणत तुमच्या सोबतच्या चाळीस आमदारांवरती विरोधकांनी शिंतोडे उडवले तुमच्यावरती आरोप केले तुमच्या सोबतच्या त्या चाळीस सुद्धा एसआयटी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब म्हणून धरंगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा पण ज्या किरीट सोमय यांनी कोल्हापूरच्या मातीत जाऊन हशर मुश्रीफांवरती आरोप केले त्यांची लोक कोल्हापूरच्या वेशीवरती टांगली त्या हशर मुश्रीफांच्या वरील आरोपांचं पुढे नेमकं काय झालं त्या हशर मुश्रीफांची सुद्धा एखाद्या दिवशी यासाठी चौकशी आवश्यक करा मुख्यमंत्री साहेब म्हणून धरांगे पाटलांची या चौकशी अवश्य करा पण माझा मराठा आरक्षणाचा विषय निघाला की प्रत्येक वेळेस कोर्टात जाणाऱ्या याची यासाठी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब म्हणून धरांगी पाटलांची यासाठी चौकशी अवश्य करा पण त्याच वेळेस छगड भुजबळ जेलवारी करून परत आले ज्या महाराष्ट्र सदाच्या घोटाळ्याच्या चा, घोटाळ्यात छगन भुजबळ नाव आलं त्या महाराष्ट्र सदन घोटाळ्याचं पुढे काय झालं तुमच्या त्या छगन भुजबळची एकदा एसआयटी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब म्हणून पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा पण अगोदर पाली प्या अगोदर पाली प्या मी तुकाराम महाराजांचा आदेश घेऊन म्हणणारा तो कर एका रात्रीत पलटी मारतो हा बारसकर नेमका कुणाला भेटला हा वारसकर कुणाचा आहे आणि हा बारसकरला कोण फोनवरती बोललं याची सुद्धा एसआयटी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब धरांगे पाटलांची एसआय चौकशी अवश्य करा पण त्याच वेळेस माझ्या राज्यात एका रात्री दुसऱ्याचे पक्ष कसे फोडले जातात पक्ष कसे फोडतात पक्ष फोडण्याचं नेमकं टेकनिक ने काय आहे ना याची सुद्धा एखाद्या दिवशी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब म्हणून जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा पण माझ्या राज्यातला शेताच्या बांध्यावरती फाक घेतोय शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची सुद्धा या काही दिवशी एसआयटी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब म्हणून धरांगी पाटलांची एसआय चौकशी अवश्य करा पण या राज्यात आमच्या हाताला थांब नाही का आम्हाला दाम राज्यात बेरोजगारी तरुणांचं साहेब बेरोजगारी का वाढतीय याची सुद्धा एसआयटी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब दररोज धरंगे पाटलांची एसआय चौकशी अवश्य करा पण जे पुणे आमच्या राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊंनी वसवलं जे छत्रपती शिवाजी महाराजांनी वसवलं जे पुणे विद्येचं बाहेर आहे त्याच पुण्यात करोड रुपयांचे अंमली पदार्थ सापडतात साहेब या सगळ्या प्रकारची या सगळ्या प्रकाराची कधीतरी चौकशी करा मुख्यमंत्री साहेब म्हणून दरांगे पाटलांची एसआय चौकशी अवश्य करा पण भरसभेत दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला आईवरून बोलणाऱ्या त्या निलेश राणींची उठता अवस्था शिवराय भाषा वापरणाऱ्या राणे परिवारांची एसआय चौकशी करा मुख्यमंत्री साहेब आरक्षण देईल म्हणून तुम्ही शपथ घेतली आज आरक्षण टिकलं नाही ना तर मी राजकारण सोडून देईल म्हणून एखादी शपथ आता तुम्ही सुद्धा घ्या शेवट एकच सांगेन या देशाच्या इतिहासात नोंद होईल या देशाचा इतिहास लिहिला जाईल या देशाचा इतिहास लिहिताना या देशाच्या इतिहासात नोंद होईल जेव्हा जेव्हा इथले प्रस्थापित दाद्यांच्या गड्यात टिकवण्यासाठी पाठीचा कडा वाकवत होते तेव्हा तेव्हा सामान्य मराठ्यांच्या झोपडीच्या आणण्यासाठी एकमेव जरांगी पाटील उभे राहिले आ आई तिकडे जारांगी पाटील उपोषणाला बसले ना तर कितीतरी महाराष्ट्रातल्या कितीतरी घरात कितीतरी लेकरांच्या आयांच्या पोटात अन्नाचा घास जात नाही ज्यावेळेस अफजल खान नावाचा बत्तीस दाताचा गोकड या स्वराज्यावरती चालू राहला छत्रपती शिवाजी महाराजांसोबत अफजल खानानं दगा फटका केला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पथा बाहेर काढला हा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे देशात लोकशाही आहे आमच्या बोटाला शाही लागते ना तेव्हा देशात लोकशाही जिवंत राहते या लोकशाहीमध्ये आमचं मतदार ही आमची वागण काय आमच्याशी दगा फटका केला आम्हाला फसवलं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार रूपी वागणकांच्या धुरावरती कुणाचा आमच्या खाण करायचा आणि कुणाचा कोता बाहेर काढायचा हे मराठ्यांना चांगलं ठाऊक आहे महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा आज सुद्धा म्हणून सरांगे पाटलांच्या सोबत ठामपणे उभा आहे उठाव आणि आमच्या जरांगे पाटलांवरती टीका करावी या काद्या दीड दोन अडीच फुटाच्या न आमच्या जरांगे पाटलांवरती बोलावं वंचार हाडे दिली की आमच्यातले काही गद्दार भुकतील यांना भोकू द्या पण आपल्या सगळ्यांना जरांगे पाटलांसोबत ठामपणे उभं राहायचंय मराठा एक होत नाही असं म्हणणाऱ्यांच्या नाकावरती एक होतो ना जाये जाये हे आणि आणि मराठा उभा उभा होता आहे महाराष्ट्र धन्यवाद जय जिदा जय शिवराय रामकृष्ण मित्रांनो हे होते निलेश जगताप मित्रांनो निलेश जगताप ज्या पद्धतीने सरकारला जाब विचारत आहे त्या पद्धतीने आज मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती या सरकारला या शिंदे सरकारला या फडणवीस सरकारला या पवार सरकारला जाब विचारण्याचं काम करत आहे आपल्या या सर्वावरच्या प्रतिक्रिया नक्की कळवा रामकृष्ण हरी जय जगद्गुरू जय शिवराय जय भीम